shivsena आणि दसरा याचा अनेक दशकांपासून वेगळं नातं आहे. शिवसेनेत 2 वर्षापूर्वी इतिहासातील सगळ्यात मोठी फूट पडली. त्यानंतर शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला आणखी वेगळं महत्त्व प्राप्त झालं, कारण शिवसेनेचे 2 दसरा मेळावे होऊ लागले. त्यातूनच एकामेकावर टीकेचे बाण सोडले जाऊ लागले. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदानावरून रस्सीखेच होऊ लागली. ठाकरे सेनेचा यंदाचा मेळावा शिवाजी पार्कातच होणार आहे. त्यामुळे ठाकरेंनी मैदान मारलं तर शिंदेंसमोर आता 2 पर्याय उरलेले आहेत. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कवरून आधी झालेली खेचाखेची पाहता ठाकरेंच्या शिवसेनेने यंदा हुशारी दाखवली. मागील घटनांमधून बोध घेत त्यांनी 8 महिन्यापूर्वीच शिवाजी पार्कसाठी अर्ज करून ठेवला होता. त्यामुळे त्यांना शिवाजी पार्कच मैदान मिळवण्यासाठी मार्ग मोकळा झाला. शिंदेंच्या शिवसेनेने शिवाजी पार्कसाठी अर्ज केलेलाच नव्हता. त्यामुळे ठाकरे सेनेला शिवाजी पार्क मिळवण्यात फारशी अडचण आली नाही. शिंदेंच्या शिवसेनेसमोर दसरा मेळाव्यासाठी 2 पर्याय ठेवलेले आहेत. त्यांनी बीकेसी आणि आझाद मैदानासाठी आरक्षण करून ठेवलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच दोन्ही ठिकाणांची पाहणी करून मेळाव्यासाठी ठिकाण निश्चित करतील. त्यानंतर दसरा मेळाव्याच्या तयारीला सुरुवात होईल. याआधी दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्कवरून दोन्ही शिवसेनेत बरीच खडाजंगी झाली होती. शिंदेंच्या शिवसेनेने दसरा मेळाव्यासाठी 2 पर्याय ठेवले आहेत, बीकेसी आणि आझाद मैदान. यापैकी बीकेसीचा पर्याय निवडला जाऊ शकतो. याआधी शिंदे सेनेचा मेळावा बीकेसीत झालेला आहे. बीकेसी प्रवासाच्या दृष्टीने अधिक सोयीस्कर आहे. या भागात पार्किंगचा प्रश्न फारसा येत नाही. शिवसैनिकांना येण्या जाण्यासाठी बीकेसी अधिक सुलभ आहे. त्यामुळे बीकेसीची निवड दसरा मेळाव्यासाठी केली जाण्याची शक्यता अधिक आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होत असलेला दसरा मेळावा हा अतिशय महत्त्वाचा आहे. या मेळाव्यामधून मुख्यमंत्री शिंदे आणि uddhavthackeray काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदेंनी 15 जागा लढवत 7 जागा जिंकल्या, तर ठाकरे सेनेने 21 जागा लढवत 9 जागावर बाजी मारलेली आहे. दोन्ही shivsena 13 जागावर आमने सामने आल्या होत्या. त्यातील 7 जागावर शिंदे सेनेने तर 6 जागावर ठाकरे सेनेने जिंकलेले आहेत. येणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी उद्धव ठाकरेंना शिवाजी पार्क मिळाल्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होत असलेला दसरा मेळावा सर्वांसाठी महत्त्वाचा राहणार आहे. या दसरा मेळाव्यामध्ये uddhavthackeray आपल्या कार्यकर्त्यांना कोणतं बळ देतात व निवडणुकीसाठी लागणारं टॉनिक कशा प्रकारे देतात ते पाहणं महत्त्वाचं राहील. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये mumbai व परिसरातील मतदारसंघामध्ये uddhavthackeray यांना मोठ्या प्रमाणात सहानुभूती व मदत मिळाली होती.
त्यामुळे त्यांचे बरेच उमेदवार इकडून निवडून आलेले आहेत. त्यामुळे या वेळेला सुद्धा या सहानुभूती कॅश करण्यासाठी उद्धव ठाकरे नक्कीच प्रयत्न करतील. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांनी जोरदार कंबर कसलेली आहे. त्यामुळे या दसरा मेळाव्याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. या दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क भेटल्याने पहिल्या लढाईमध्ये उद्धव ठाकरे यांनी बाजी मारलेली आहे. ही लढाई येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अतिशय जोरदार पाहायला मिळणार आहे. या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांना काय संबोधन देतात ते आपल्याला पाहावे लागेल. धन्यवाद. जय हिंद.